नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहेत औशामध्ये. लातूरपासून एक वीस तीस किलोमीटरचा डिस्टन्स आणि औशापासून एक किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये सध्याला आपण आलो आहोत श्री केशव बालाजी देवस्थान. तिरुपती बालाजी जसे आहेत सेम तशा टाईपचं इथे एक मंदिर बनलेलं आहे. ज्यांना कोणाला बालाजीला जाणं पॉसिबल होणार नाही त्यांसाठी हा स्पॉट परफेक्ट स्पॉट आहे. चला तर मग आपण आज हे पूर्ण कव्हर करूयात आणि चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही मोटिवेशन मिळेल अशा वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यामध्ये. तर हे जे पाठीमागे पाहताय ते आहे श्री केशव बालाजी मंदिर. इथला परिसर एकदम शांत आहे. त्याच्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे एरिया दिलेला आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला तुम्हाला काही यज्ञ वगैरे करायचं असेल तर त्याच्यासाठीच इथं सेक्शन दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन काही दान करायचं असेल तर ते दान करण्यासाठी इथं चॅरिटी ट्रस्ट उभा केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही लांबून कुठून येत असाल आणि जर तुम्हाला राहायचं असेल तर त्याचीही सुविधा इथं केलेली आहे. इथं वेगवेगळे भक्तनिवास आहेत, मंदिराला लागूनच आहेत. सो तिथंही तुम्ही बुकिंग करून एक दिवसाचा मुक्काम करून दर्शन घेऊ शकता. त्याचबरोबर जर तुमच्यासोबत कोणी सिनियर सिटीजन असेल, त्यांना जर चालण्याचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर त्यांच्यासाठीही या साईडला जर बघितलात तर इलेक्ट्रिकल व्हेकल्स दिलेले आहेत. सो त्यांचीही सुविधा व्यवस्थितपणे होईल इथं. तर अशा पद्धतीचा हा एक इन्व्हायरमेंट आहे, एकदम भक्तिमय, त्याच्यानंतर मनाला समाधान देणारं, एकदम आनंदाचा जो क्षण आहे तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर मला वाटतं की हा परिसर एकदम परफेक्ट आहे. तर तुम्ही प्लान करू शकता एका दिवसासाठी इथं व्हिजिट करण्यासाठी. आपले जर कोणी लातूरचे, धाराशिवचे, आसपासचे कोणी असतील तर तू आवर्जून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या फॅमिलीला घेऊन इथे थोडा टाइम स्पेंड करा.